नमस्कार. तुळशीला पौराणिक कथेमध्ये महत्त्वाची ही तुळस देवी लक्ष्मीचे रूप, देवी लक्ष्मीचे रूप ही असल्याने भगवान विष्णूची तिला पत्नी मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळस घरात लावल्याने सुख शांती घरात येते, तसेच घरात सकारात्मकता ऊर्जा वास करते, देवी लक्ष्मीची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. मात्र तुळस घरात ठेवताना त्याचे काही नियमही आहेत. त्यामुळे तुळस घरात कशी लावायची, ती कशी पुजायची, तुळस कुठं लावायची? गावाकडे जर आपण पाहिले तर प्रत्येकाच्या घराच्या अंगणात आपल्याला तुळस वृंदावन पाहायला मिळते. गावाकडे पुरेशी मोकळी जागा असल्याचे ही तिथे लोक घराच्या अंगणात तुळस लावतात. मात्र शहरात ते शक्य नाही. त्यामुळे घरात तुळस कोठे लावायची हाही प्रश्न अनेकांना पडतो. जर तुम्ही तुळस घराच्या अंगणात, घराच्या गच्चीवर किंवा गॅलरीत, खिडकीत जर जागा असेल तर तिथे तुळशीचे रोप कुंडीत लावावे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. असे केल्याने आर्थिक लाभ होतो असेही मानले जाते. तुळशीचे किती रोपे असावीत, घरात एकापेक्षा अधिक तुळस असाव्यात की याबाबतही सांगितले. कारण की तुळशीच्या मंजुळा या आजूबाजूच्या कुंडीतील रोपामध्ये पडतात आणि कुंडीत देखील रोपांचे रोप येऊन तुळशीचे रोप येऊ लागतात. काही जण श्रद्धेने दुसऱ्या कुंडीत आलेले तुळशीचे रोप काढत नाही. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार घरात दोन तुळशीचे रोपे नसावे. तुळशीचे रोपे नेहमी विषम संख्येत म्हणजे 3, 5, 7 असे असावीत. विषम संख्या तुळशीच्या रोपांसाठी शुभ मानली जाते. तुळशीचे रोप कुंडीत लावावे की जमिनीत? तुळशीचे रोप हे नेहमी कुंडीत लावावे. आपण जर पूर्वीच्या जुन्या घरामध्ये पाहिले तर तिथे तुळशी वृंदावन असायचे. काही मंदिराच्या बाहेर देखील तुळशी वृंदावन असते. त्याचे कारण म्हणजे तुळस थेट जमिनीत लावत नाही, ती वृंदावन बांधून त्यात लावली जाते किंवा घरात कुंडीत लावायची अशी मान्यता आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते असेही म्हणतात.
तुळस लावल्यानंतर घ्यायची काळजी. तुळशीला कारण तिला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. आपण तुळशीची पूजा करतो, त्यामुळे तुळस घरात लावताना ती स्वच्छ ठिकाणी लावावी. तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छता असावी. चप्पल, बूट चुकूनही तुळशीच्या बाजूला ठेवू नये. घर छोटे जरी असेल तरी केर कचरा तुळशीच्या बाजूला लावू नये. तुळशीच्या आजूबाजूकडील जागा रोज साफ करून घ्यावी. तसेच सकाळ संध्याकाळ रोज तुळशीला दिवा लावावा. कोणत्या दिवशी तुळस लावावी? तुळस ही विशेषतः गुरुवारी घरात लावावी असे म्हणतात की कारण गुरुवार हा भगवान विष्णूचा वार असतो आणि तुळस ही विष्णूची पत्नी लक्ष्मी याचे स्वरूप असल्याने पुराणामध्ये सांगितले आहेत की त्यामुळे गुरुवारी तुळशीचे रोप घरात लावून त्याची पूजा केल्याने लक्ष्मी घरात वास करते असेही म्हणतात. कोणत्या दिवशी तुळशीची पूजा करू नये? देवी लक्ष्मी या रविवारी आणि एकादशीला भगवान विष्णूचे व्रत करतात, त्यामुळे या दिवशी तुळशीजवळ कोणीही जाऊ नये. तुळशीला या दिवशी हात लावणे किंवा जल अर्पण करणे टाळावे. हे दोन दिवस सोडता इतर दिवशी तुळशीची पूजा करू शकता, तसे तिला जल अर्पणही करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.